म्हातारा झाला पप्पा, नाही ना?
नाही.
नाही. जे जे केवढा आहे बबूचं काय काम चाललंय बघ. बबू बघ, अरे अरे अरे, कसे करतात देव बाप्पा दाखव असे. हे बघा कसे कसे, नीट दाखव कसे करतात देव बाप्पा. ए बब्बू, तू नवीन कपडे घालून कुठं चाललीस? होय बब्बू, पप्पा म्हातारा झाला रे. बघ बरं इकडे दाखव बरं, कुठं कुठं पिकलेत केस दाखव, धाडी कुठं पिकली? हा असं आहे का? केस बी असे, धाडी बी अशी आहे का? नाही पिकली?
नाही.
Very good. <laughs> म्हातारा झाला पप्पा, नाही ना?
नाही.
नाही. <laughs> थोडी दाढी पिकली एका बाजूने, केस पण आता पिकतेत असे थोडेसे. दिवसेंदिवस वय होत चाललं बाळा आता. <laughs> पण तू अजून तेवढीशीच आहेस, तू का मोठी होत नाही, छोटूशीच आहेस तू. <laughs> मित्र हो, आजी आजोबा आहेत ना आमचे नातेवाईक आहेत, त्यांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी आले होते. आता ते उद्या जाणार आहेत, म्हणून त्यांना आज आहे ना आम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात घेऊन चाललो इस्कॉनच्या. आणि तिथून नंतर आम्ही मस्त त्यांना हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे आज जेवणासाठी. आणि हॉटेलमध्ये पण असं एकदम रोट्या भाजी वगैरे असलं हॉटेल नाही, तर स्पेशल साऊथ इंडियन हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे, जिथं डोसा वगैरे असं एकदम मस्त मिळतो. कारण जिजीला आमच्या बराच आवडतो नाही का इडली डोसा वगैरे. आणि ह्या बारकी आमची खोडीची बघा, तिला पण खूप आवडतो इडली डोसा चटणी सांबर. सांबर काय म्हणते बाबू?
कसं बाबू?
<laughs> चला तर.
मित्रो, आमची आता छान छान आरती झालेली आहे देवबाप्पाची आणि 1 वाजता आहे ना मंदिर बंद होऊन जात आहे. आता आम्ही चाललोय जेवायला. काय खायचंय बाळा?
इकडे बघ, इकडे बघ.
डोसा. काय खायचंय?
नीट बोल, बोल, बोल.
काय खायचंय? इडली, डोसा, सांबर, चटणी. चटणी. आता आजी आजोबाला मस्त मोठा डोसा खायला घालू. <laughs> मित्र, खूप सुंदर आरती होती आणि एवढं भारी भजन झालं, मन एकदम माणसाचं असं प्रसन्न होऊन जातंय. आपला एवढा समृद्ध असा सनातन हिंदू धर्म आहे, कसे काय लोक कन्वर्ट होतात काय कळत नाही बाबा. मध्ये नाही का बातमी आली होती की कुठंतरी UP मध्ये नाही का कन्वर्ट केले होते बघ लोक. कसं काय कन्वर्ट होत असतील लोक काय कळत नाहीत बाबा. बघूया याच्यावर आपण जेवल्यावर बोलूया. चला तर आता जेवूया, हॉटेल आलेलंच आहे. तस नको करू. तुला काय मागवायचं? पिझ्झा? पिझ्झा नाही मिळत इथं, डोसा मिळतो. डोसा, डोसा मिळतो, डोसा. कशी बघते ती. अयो, छान आहे का बाबू? जे जे केवढा आहे
लय मोठा आहे.
बबूचं काय काम चाललंय बघ. <laughs> बबू बघ, अरे अरे अरे.
हे धर, हे धर, हे धर. मी घालते तुला.
कसा लागला जीजी डोसा?
खूप छान लागला. लय लय मोठा होता, मी तर घाबरलेच बाबा. एवढा मोठा.
मित्र हो, आजी आजोबा आहेत ना डीमार्ट मधून सामान आणायला गेलेत, तोपर्यंत म्हणलं थोडं असं रिलॅक्स बसूया. पण ही खोडीची लेक पाहिली का, इकडं अशी घसरगुंडी खेळत बसली ती बघा. हे बघा, अरे ती का घसरगुंडी आहे काय? हा मार देऊ का तुला, मार देऊ का? घसरगुंडी आहे का ते? हा घसरगुंडी आहे का? सीट फाटेल ना गाडीचा आपल्या. हा बस खाली बस, इथं झोप झोप. असं पप्पा कसा झोपलाय बघा, बघा असं झोप. मित्रो, मागे तुम्ही बातमी ऐकली असेल की UP मध्ये आहे ना खूप साऱ्या लोकांचं धर्मांतरण केलं गेलं. मला प्रश्न पडला की एवढे सगळे लोक आपला सनातन हिंदू धर्म का सोडत असतील? मी बराच विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपले जे लोक आहेत त्यांचा जो बेस आहे ना, धर्माचा बेस, तो एकदम कच्चा आहे. कसा तुम्हाला सांगतो, मला सांगा, आतापर्यंत आपण किती जणांनी भगवद्गीता वाचलेली आहे, किती जणांनी रामचरितमानस वाचलेलं आहे, किती जणांनी ज्ञानेश्वरी वाचलेली आहे? घरी प्रत्येकाच्या आहे, पण आपण फक्त काय करतो, त्याचं पूजन करतो आणि पाया पडतो. आपण वाचलेलंच नाहीये. आपण काय करतो, मंदिरात जातो, देवाच्या पाया पडतो, प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण, महादेव, श्री गणेश, पण आपण त्यांना जाणूनच घेतलेलं नाहीये. त्याच्या मागचा इतिहासच आपण जाणून घेतलेला नाहीये. त्यामुळे आपला जो बेस आहे ना तो एकदम कच्चा आहे. माझं उदाहरण देतो, मला भगवद्गीता वाचायला वयाचं 30वं वर्ष उजडलं. मला खूप वाईट वाटतं मित्रांनो, मी भगवद्गीता 18व्या वर्षी, 20व्या वर्षी, त्याच्या अगोदर का वाचली नाही, असं आहे. मग कसं होतं माहिती आहे का, मग ही कोणी लोक उठतात, ते आपल्याला काहीतरी वेगळंच ज्ञान देतात आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, कारण आपल्याला बेसच माहीत नाही आपल्या धर्माचा. आपल्याला काय माहिती आहे, आपण रामायण मालिका पाहिलेली आहे, ते सगळं आपल्याला तसं तसं माहिती आहे. आपण भगवान श्रीकृष्णांची मालिका पाहिलेली आहे, त्यामुळं आपल्याला काही गोष्टी माहिती आहेत. आपण महाभारत पाहिलेलं आहे, त्यामुळं आपल्याला माहिती आहे. आपण महादेवाची मालिका आली होती ती पाहिलेली आहे, त्यामुळं आपल्याला थोडं थोडं माहिती आहे. आपण फक्त डिपेंड राहिलेलो आहेत की काहीतरी असं मनोरंजनात्मक आपले जे देवांचं आहे ते कोणीतरी आपल्यासमोर मांडेल आणि आपण ते पाहू. आपण वाचलेलंच नाही आहे आत्तापर्यंत. त्यामुळं काय होतं की कोणी येतो, आपला ब्रेनवॉश करतो आणि म्हणतो चला ह्या धर्मामध्ये, चला त्या धर्मामध्ये, असं आहे. त्यामुळं माझं सर्वांना एक म्हणणं आहे, तुमच्या मुलांना जर चांगलं वाचता येत असेल आणि समजत असेल, म्हणजे एक पकडा की ते 8वी 9वी 10वीला जर असतील तर त्यांना तुम्ही अवश्य भगवद्गीता वाचण्यासाठी प्रवृत्त करा. त्यांना ज्ञानेश्वरी वाचायला लावा, त्यांना रामचरितमानस वाचायला लावा, त्यांना जे काही आपले धर्मग्रंथ आहेत ते वाचायला लावा. काय ते दिवसभर वाचायचे नाही आहेत, रोज 2-2 पानं त्यांना वाचायला लावा. याच्याने होणार काय आहे, त्यांना आपला जो नेमका धर्म काय सांगतो, आपले जे भगवंत आहेत त्यांचं काय म्हणणं होतं हे त्यांच्या मनामध्ये रुजेल आणि भविष्यात मग कोणी असे कितीही आले तरी त्यांना ते असं उडवून लावतील, नाही का. त्यामुळं सर्वांनी आपापल्या मुलाबाळांना वाचण्यासाठी प्रवृत्त करा असं माझं म्हणणं आहे. आणि बघा काय फरक पडतो जीवनामध्ये. आता आमच्या आजी आजोबा डीमार्टमध्ये गेलेले आहेत, तोपर्यंत म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर मित्र, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी जेव्हा रामचरितमानस वाचायचो, भगवद्गीता वाचायचो, तेव्हा ही जी आहे ना आमची खोडीची लेक कुठे गेली, अरे कुठे गेली, हे बघा इकडे झोपली. तर ती माझ्या पुढे येऊन बसायची आणि ती पण असं बोट ठेवून आहे ना असं असं <laughs> काहीतरी आपलं वाचल्यासारखं करायची, पुन्हा असं पाया पडायची. तुम्ही पाहिलं असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर कसं आहे, आपण ज्या चांगल्या गोष्टी करतो ना त्याचा प्रभाव मुलावर पडत असतो. त्यामुळे तुम्ही शक्य होईल तसं तुमच्या लहान मुलांना आहे ना की आपल्या धर्माबाबतच्या ज्या गोष्टी आहेत ते शिकवण्याचा प्रयत्न करा, नाही का, है ना.
<laughs> बघा, तिला समजलं. <laughs> तिने आता तो नरसिंह आहे ना आपला, नरसिंह भगवानचा तो चित्रपट तिने पाहिलाय, त्यामुळे तशी करते ती. कसे करतात देवबाप्पा दाखव असे. <laughs> हे बघा कसे कसे, नीट दाखव कसे करतात देवबाप्पा. <laughs> थांब, तुझी कॅडबरी भेटेल तुला नंतर.
घरी घरी गेलो.
नंतर घरी गेल्यावर बघ. आता आजोबा बघ कसे धरून बसलेत. <laughs> अरे खाली गेली बाबू त्याच्यामध्ये. कॅडबरी काय अशी वर आहे का?
कॅडबरी आणि किटकॅट आणले.